नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये 10 नोव्हेंबर 2024 रोजी झालेली या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा पेपर नंबर 2 6वी ते 8वी गणितातील काही प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न आहे, खालील आकृतीमध्ये रेषा एल समांतर रेषा एम दिलेल्या माहितीच्या आधारे एची किंमत काढा. या ठिकाणी 3x अधिक 10 अंश आणि 2x अधिक 50 अंश हे विरुद्ध कोन आहेत, ते एकरूप कोन आहेत. विरुद्ध कोन एकरूप असतात, ते एकरूप दाखवून एक्सची किंमत काढायची आहे आणि 2x अधिक 50 यामध्ये एक्सची किंमत मांडून हा कोन काढायचा आहे. इथला कोन हा 2x अधिक 50चा अंकात्मक मिळालेला आणि ए या दोघांची बेरीज 180 दाखवायची, आंतरकोन पूरक असतात आणि एची किंमत काढायची आहे. पाहूया, 3x अधिक 10 बरोबर 2x अधिक 50, 2x पाठीमागे घेतले 3x वजा 2x, 10 पलीकडे घेतले 50 वजा 10, 3x मधून 2x गेले x, 50 मधून 10 गेले 40, एक्सची किंमत 40. या ठिकाणी 2x अधिक 50 मध्ये एक्सची किंमत लिहिलेली आहे 40 दुने 80 अधिक 50. या ठिकाणी म्हणजे 2x अधिक 50 या ठिकाणी 130 येणार आहे. 2 गुणिले 40 दुने 80 अधिक 50 130 हा पलीकडे गेल्यानंतर, कारण 130 आणि ए यांची बेरीज 180 आहे. 130 पलीकडे जाऊन 180 मधून वजा होणार आहे, त्यामुळे एची किंमत मिळणार आहे 180 मधून 130 गेले 50 अंश. या ठिकाणी एची किंमत 50 अंश आहे. अचूक पर्याय नंबर 2. त्यानंतर 10, 12, 16 आणि 18 या संख्येने एका संख्येला भागले असता बाकी 7 उरते. अशी लहानात लहान संख्या 4 अंकी संख्या कोणती तर 1447. ही लहानात लहान संख्या अशी आहे की 10न 12न 16न 18न भाग घालवला की बाकी 7 उरते. अचूक पर्याय 1. त्यानंतर या त्रिकोण XYZमध्ये XY या ठिकाणी 25 आहे, XZ 26 आहे आणि YZ 17 आहे. रेख XT मध्यक आहे. तर या ठिकाणी त्रिकोण XYTचे क्षेत्रफळ काढायचं आहे. या ठिकाणी मध्यगेमुळे दोन त्रिकोण समान क्षेत्रफळाचे तयार झाले. हिरोच्या सूत्राच्या साहाय्याने या ठिकाणी त्रिकोण XYZचं प्रथम क्षेत्रफळ काढायचं आणि त्याचं निम्म करायचं. त्यामुळं प्रथमतः XYZ याच्या तिन्ही बाजू दिलेत. हिरोच्या सूत्राने किंमत काढण्यासाठी क्षेत्रफळाची प्रथमतः अर्धपरिमिती काढायची. 26 25 26 अधिक 25 अधिक 17 भागिले 2. अर्धपरिमिती या ठिकाणी 68 बेरीज येते भागिले 2 34. आणि क्षेत्रफळ काढताना या ठिकाणी प्रत्येक बाजू त्रिकोणाची या 34 म्हणून अर्धपरिमितीतून वजा करायची. वर्गमुळात प्रथम 34 मांडायच्या अगोदर, म्हणजे 34 कंसात 34 वजा 17, 34 वजा 25, 34 वजा 26 तिन्ही बाजू अर्धपरिमितीतून वजा केले आहेत. तिघांच्या वजाबाकीला अर्धपरिमितीनं गुणायचं आहे. 34 तसे ठेवले, 34 मधून 17 गेले, 17 उरले, 34 मधून 25 गेले, 9 उरले, 34 मधून 26 गेले, 8 उरले. 34ची फोड केल्या, 17 दोन्ही 34, पूर्वीचे 17 आहेत, पूर्वीचे 9 आहेत, पूर्वीचे 8 आहेत. 2 17 बदल 1 17, 9चं वर्गमूळ 3 आणि 8 दोन्ही 16चं वर्गमूळ 4. त्यामुळे 4 त्रिकोण 12 गुणिले 17 204. पूर्ण त्रिकोणाचं क्षेत्रफळ निमपट त्याची 102. म्हणून या ठिकाणी अचूक पर्याय चौथा 102. दोन भावांच्या वयांची बेरीज 40 वर्षे आहे, त्यांच्या वयातील फरक 2 वर्ष आहे, तर मोठ्या भावाचे 5 वर्षापूर्वीचे वय किती? दोन भावांच्या वयांची बेरीज 40 आहे, म्हणजे एकाच वय आपण लहान भावाचं वय एक्स मानलं तर दुसऱ्याचं 40 वजा एक्स होणार आहे. ओके, म्हणून लहान भाऊ एक्स आपण मानला आणि 40 वजा एक्स मोठा भाऊ, त्यामुळे दोघांच्या वयांमधला फरक आहे 40 वजा एक्स आणि लहान भावाचं वजा एक्स होणार आहे. वजा फरक घ्यायचा आहे, मोठा भाऊ वजा लहान भाऊ, फरक आहे 2 वर्षे, वजा एक्स वजा एक्स वजा 2 एक्स, 40 पलीकडे गेले, 2 वजा 40 वजा 2 एक्स बरोबर वजा 38. त्यामुळं एक्स बरोबर दोन्ही वजूचं वजा वजा गेले, एक्स बरोबर 38 भागिले 2 बरोबर 39, 19, सो सॉरी 19, 19 दुने 38. आता 5 वर्षापूर्वी मोठ्या भावाचे वय विचारलेलं आहे, त्यामुळे लहान भावाचं वय 19 मिळालं, मोठ्या भावाचं 40 वजा 19, 40 वजा 19 21 वर्ष, हे मोठ्या भावाचं वय 21 वर्ष मिळालं. मग मोठ्या भावाचं 5 वर्षापूर्वीचं वय 21 वजा 5 बरोबर 16 वर्षे, त्यामुळं अचूक पर्याय यातला 16 वर्षे पहिला. ओके, पुढचा प्रश्न आहे, खालील आकृतीमध्ये पी दिलेला आहे 5x वजा 19, क्यू दिलेला आहे 3x अधिक 45 आणि आर दिला आहे 3x. यावरून एक्सची किंमत काढायची. त्रिकोणाच्या 3 कोणांच्या मापांची बेरीज 180 अंश असते आणि मग बाह्य कोणाचं माप आपण काढू शकतोय. तिघांची बेरीज 180, 5x वजा 10, सो सॉरी 5x वजा 19 अधिक 3x अधिक 45 अधिक 3x.
या ठिकाणी 5x वजा 19 अधिक 3x अधिक 45 अधिक 3x बरोबर 180. एक्स स्वरूपपद पहा, 5x आणि 3x 8x आणि 3 11x. 45मधून 19 गेले अधिक 26 बरोबर 180. 26 पलीकडे गेले, 180तनं 26 वजा केल्यानंतर 154 आणि पाठीमागे 11x आहेत. एक्स बरोबर 154 11 भागे 11 1 11 उरले 4, 11 चौक 44. एक्सची किंमत 44 आलेली आहे. आर जवळचा इथला कोन आहे 3x आहे, एक्सची किंमत तर 14 आलेली आहे, म्हणजे 14 त्रिकोण 42, 42 हा आर मिळाला आणि PRS हा बाह्यकोन जो आहे तो 42, 180 मधून 42 वजा करायचं का, तर दोघं रेषे जोडीतले आहेत. 180 वजा 42, 10मधून गेले 8 उरले, 18मधून 5 गेले 13 उरले 138. अचूक पर्याय नंबर 3 138. ओके. प्रांजलीने तिचा प्लॅट दलालामार्फत विकला. प्लॅटची विक्री 25 लक्ष रुपये ठरली आणि त्या व्यवहारात तिला 2% दलाली द्यावी लागली. तर तिला फ्लॅट विकून किती रक्कम मिळाली? 25 लाख, 2% दलाली काढायची 25 लाखाची. 25 लाख गुणिले 2 भागिले 100, त्यामुळे 2 शून्य गेल्या, 25 दोन्ही 50 आणि 1 2 3 शून्य, त्यामुळं सुटे दशक शतक हजार हजार 50,000 रुपये दलाली द्यावी लागली. त्यामुळे 25 लक्षमधून 50,000 दलाली दिली तर वजाबाकी येते, 10मधून 5 गेले 5, 25मधून 1 गेला 24, 24,50,000 ही रक्कम त्या ठिकाणी प्रांजलीला मिळाली. अचूक पर्याय नंबर 3. ओके. समभुज चौकोनाची प्रत्येक बाजू 61 सेमी आहे, त्याचा एक कर्ण 22 सेमी आहे, तर त्या समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ किती? समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ 1/2 गुणिले कर्णांची लांबींचा गुणाकार. त्यामुळे या ठिकाणी एक कर्ण 22 दिला, दुसरा काढला पाहिजे आपण, त्यासाठी समभुज चौकोनाची बाजू दिलेली आहे. समभुज चौकोनाचे हा ABCD समभुज चौकोन आहे. समजा समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंबदुभाजक असतात. एक कर्ण 22 दिला आहे, तो 11 11 झाला, त्यामुळं प्रत्येक बाजू या ठिकाणी 61 आहे. कुठलाही एक त्रिकोण आपण विचारात घेतला तर सर्व बाजू या ठिकाणी समभुज चौकोनाचे एकरूप असतात. आणि 61 11 आणि काटकोन त्रिकोण समजा आपण एम दोन समभुज त्रिकोणाचे कर्ण एममध्ये परस्परांना लंबदुभाजक असतात समजलं, तर त्रिकोण AMBमध्ये 61 कर्ण आहे, काटकोन करणारी एक बाजू 11 आहे, तर 11 60 61 हे पायथागोरसचं त्रिकुटच आहे. त्यामुळं 60चा वर्ग या ठिकाणी 3600, 11चा वर्ग 121 बरोबर 21 61चा वर्ग. ओके, 11 60 61.
61चा वर्ग 3721 आणि 11चा वर्ग 121 वजा केला तर या ठिकाणी आपल्याला वजाबाकी 3600 मिळते. 36 वर्गमूळ 60, 3600चं वर्गमूळ 60. त्यामुळे दुसरा कर्ण दुभागला म्हणजे 60 आणि 60 120. त्यामुळं एक कर्ण 120, 60 आणि 60 120, दुसरा 22, 22 त्यांनी दिला आहे, आपण 120 काढला म्हणजे 1/2 गुणिले कर्णांच्या लांबींचा गुणाकार. 1/2 न 2 न 120ला भागले की 60 आलं. 22 0 0 आणि 22 संग 32 असे 1320. त्या समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ 1320 चौसेमी. अचूक पर्याय या ठिकाणी तिसरा. अशा पद्धतीने या प्रश्नपत्रिकेतील इतर प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. आपल्या सर्व मित्रांना ही उत्तरे जरूर पाठवा, हा व्हिडिओ जरूर पाठवा, व्हिडिओ लाईक करा. भोसलेसरजाखले चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि काही उणीवा असतील, शंका असतील तर जरूर कळवा. सुधारणा काय करायच्या असतील कमेंट बॉक्समध्ये त्याही सूचना द्या. धन्यवाद मित्रांनो.